कामठीतील लग्न समारंभात लाखोंची बॅग चोरीला, पोलिसांचा शोध सुरू. उदासा येथील एटीएम फोडण्याचा चोरीचा प्रयत्न फसला, वीस हजार रुपयांचे नुकसान. भीमा कोरेगाव येथे एक जानेवारी शौर्य दिन साजरा करण्यास मुंबई उच्च न्यायालयानं दिली शर्तीय परवानगी. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी विधानसभा सदस्यपदाची घेतली शपथ. सेलूतील दीपचंद्र चौधरी विद्यालयाच्या विद्यार्थिनीची राज्यस्तरीय सॉफ्ट टेनिस स्पर्धेसाठी निवड. रामटेकमधील सोनेघाट येथे वारकरी शिक्षण संस्थेची उपशाखा स्थापन, स्थानिक नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण. पाथर्डीतील बाबूजी आव्हाड महाविद्यालयाचा संशोधन प्रकल्पाची ओळख विद्यापीठ स्तरावर. जेजुरी येथे खंडोबा अवताराच्या शौर्याचा इतिहास मोठ्या प्रमाणात भक्तांनी केला साजरा. वाठोडा येथील पोलिसांवर हल्ला करणाऱ्या आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल, तपास सुरू. सिल्लार येथील सर्पमित्र ऋतिक डोंगरे यांनी अजगराला दिले जीवनदान.